जबरदस्तीचे लग्न भाग 20. सकाळ उजळल्यावर राजला जाग आली. त्याने डोळे उघडल्याबरोबर डोळ्यांसमोर त्याला नंदनीचा चेहरा दिसला. अजूनही ती त्याच्या मिठीत बिनधास्तपणे पडलेली होती. झोपेतही किती निरागस दिसत होती. त्याची नजर तिच्या माथ्यांवर गेली. काल पहिल्यांदा तिने त्याच्या नावाचं सिंदूर लावलेलं होतं. आतापर्यंत ती मंगळसूत्र घालायचीच नाही, पण तिने सिंदूर कधीच लावलेले नव्हते. तिला त्यासाठी कोणी कधी बोललेही नव्हतं. पण काल तिने फक्त त्याच्यासाठी स्वतःहून केलेला हा पुढाकार त्याच्या मनाला भावून गेलेला होता. त्याने तिच्या चेहऱ्यांवर आलेल्या केसांच्या बटा तिच्या कानामागे सारल्या. थोडा वेळ तो तसाच एकटक तिच्याकडे पाहतच होता. त्याने पूर्ण रूमवर नजर फिरवली. किती मेहनत घेतली होती ना तिने त्याच्या स्वतःसाठीही कधी लक्षातच न राहणाऱ्या बर्थडेला एवढं स्पेशल करण्यासाठी. तिने रूममधल्या प्रत्येक वस्तू बदलताना त्या जीव ओतलेला होता. रूमला शोभेल अशा रीतीने तिने रूममध्ये चेंजेस केलेले होते. त्यावर त्यांच्या लग्नातील भिंतीवर असलेला फोटो रूमची अजूनच शोभा वाढवत होता. तिने खूप काही चेंज केलं असलं तरी त्यांच्या बाबांची आठवण असलेलं ते कपाट मात्र तिने बदलवलंच नाही. आज खूप प्रेम येत होतं त्याला तिच्यावर. त्याच्या संयमाचं तिने अपेक्षितपेक्षाही गोड फळ दिलेलं होतं. तेच जर त्याने तिच्यावर हक्क गाजवून घाई करून हे सुख घेतलं असतं तर त्याला ते सुख तर मिळालं असतं, पण त्यावर तिने हा मनापासून पांघरलेला तिच्या प्रेमाचा ओलावा कधीच मिळालेला नसता. पाण्यातील दिवे आता विझले होते, पण त्यांचा प्रकाश अजूनही त्यांच्या मनपटलावर झळकतच होता. काल रात्रीचा प्रत्येक क्षण त्याला मोहून टाकत होता आणि त्यापेक्षाही मोहून टाकत होते तिच्या काल रात्रीच्या प्रत्यक्ष स्पर्शातून जाणवणारे त्यांच्यावर असलेले ते निर्मळ प्रेम. त्याची नजर तिने घातलेल्या त्यांच्या शर्टवर गेली. त्याचे वरचे बटन तिने व्यवस्थित न लावल्याने उघडेच होते. त्यामुळे तिच्या खोलगड्यांच्या अलीकडे असणारा आकर्षक तीळ त्याला अगदी स्पष्ट दिसत होता. त्यावर पुन्हा होठ टेकवण्याचा मोह त्याला झाला, पण त्याने मोठ्या मुश्किलने स्वतःच्या भावनावर कंट्रोल करत तिच्या शर्टचे बटन लावून घेतले. नंदनी, तो तिच्या गालांवर टॅप करत तिला आवाज देत होता. झोपू दे ना राज, एकतर काल माझी झोप नाही झाली नीट. नंदनी झोपेतच आडवसलेल्या आवाजात बोलत होती. राज म्हणाला, सकाळ झाली या नंदनी, आता दुपारी झोप, उठ चाल पटकन. नंदनी म्हणाली, दुपारी कॉलेज असतं ना माझं. राज म्हणाला, आज गरज नाही कॉलेजमध्ये जायची, आजचा दिवस सुट्टी घे. ती काहीच बोलली नाही. तिची झोप तिला यावेळेस सर्वात जास्त प्रिय होती. राज म्हणाला, नंदनी, तू जर आता उठली नाहीस ना तर सर्व तुला पाहायला रूममध्ये येतील. तू अजून उठली कशी नाहीस म्हणून. तुझी तब्येत तर नीट आहे ना हे पाहण्यासाठी. ते चालेल का तुला? नंदनी म्हणाली, नो. राज म्हणाला, नंदनी उठ लवकर. नंदनी म्हणाली, फक्त 5 मिनिटं झोपू दे ना राज. नकार मारते मान हलवत उठला. त्याने उठून पांघरून नीट तिच्या अंगावर टाकले. आधी स्वतःचे कपडे घातले आणि बेडवर बेडखाली असणारी सर्व फुले त्याने जमा करून रूम स्वच्छ केली. नंदनीला पुन्हा एकदा उठवण्यासाठी आवाज देऊन तो त्यांच्या ट्रॅव्हल ब्रश घेऊन रूमच्या बाहेर गेला. मंगलाबाई म्हणाली, राज, नंदनी उठली नाही का अजून? तिची तब्येत तर ठीक आहे ना? तेवढ्या वेळपर्यंत कधीच झोपत नाही ती. राज आंघोळ करून बाहेर पडतात मंगलाबाईंचे लगातार प्रश्न सुरू झाले. राज म्हणाला, आई ठीक आहे ती, ते काल एवढे काम केलेत ना म्हणून थकून गेली असेल. मंगलाबाई म्हणाली, तरी मी तिला म्हणत होते मी करते बाकी राहिलेलं काम, पण नाही, तिला सर्व स्वतःच करायचं असतं. स्वयंपाकही स्वतःच केला आणि बाकी सजावटही स्वतःच करत बसली. मंगलाबाईंची बडबड सुरू झाली. राज म्हणाला, काय आई तू पण, बाकींच्या सासवा सुनेला कामासाठी मागे लागतात आणि तू एक तू आहे की सुनेला काम नको करूस म्हणून तिच्या मागे लागतेस. राज असं टावेलने डोकं पुसत बोलत होता. मंगलाबाई म्हणाली, सून आहे म्हणून तिच्याकडून वाटेल तेवढे काम करून घेऊया का? बाकी सासूंसारखी मी खाष्ट नाही आहे, समजलं ना तुला? मला तर बोलता बोलता त्यांची नजर राजच्या पाठीवरच्या ओरखंड्यावर गेली. त्या त्याला काळजीने विचारतच होत्या की त्याच्या काहीतरी लक्षात आलं. तशा त्या गालात हसल्या. आई बोलता बोलता का थांबली म्हणून राजने त्यांच्याकडे पाहिले तर त्याला त्या गालात हसताना दिसल्या. राज म्हणाला, आई काय झाले, अशी गालात का हसत आहेस? मंगलाबाई म्हणाली, काही नाही, बस असंच काहीतरी आठवलं. तू जा रूममध्ये जाऊन कपडे घालून ये, मी किचनमध्ये जाऊन नाश्ता बनवते तुझ्यासाठी. बरं, राज रूममध्ये जात बोलला. मंगलाबाई म्हणाली, राज. मंगलाबाईने आवाज दिला. राज म्हणाला, हा आई. मंगलाबाई म्हणाली, नंदनीला झोपेतून उठू नकोस आता, झोपू दे तिला, जेव्हा मानेने उठेल तेव्हा उठू दे तिला. मंगलाबाई गालातील स्मित लपवत बोलत होत्या. बरं, राज बोलून रूममध्ये गेला. मंगलाबाईने मनातच समाधानाचे देवाचे आभार मानत हात जोडले आणि नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये निघून गेल्या. राज रूममध्ये आला तर नंदनी उठलेली होती. राज म्हणाला, तू का उठलीस? नंदनी म्हणाले, का उठलीस म्हणजे? आतापर्यंत तर माझ्या मागे लागत होता लवकर उठ म्हणून. राज म्हणाला, अगं आई बोलत होती तुला निवांत झोपू दे म्हणून बोलले. राज आशाजवळ जात बोलत होता. नंदनी म्हणाले, का? राज म्हणाला, तू खूप काम केले म्हणे काल, खूप थकली असेल म्हणून झोपू दे बोलत होती. नंदनीची नजर त्यांच्या पाठीवरच्या ओरखंड्यावर गेली.
तसे तिचे डोळे मोठेच झाले. नंदिनी म्हणाली, तू बाहेर असाच गेला होतास का? नंदिनीने त्याच्या जवळ येत विचारले. राज म्हणाला, असाच म्हणजे? नंदिनी म्हणाली, असाच म्हणजे असा विना शर्टचा. राज म्हणाला, मी नेहमीच विना शर्टच्या रूममध्ये येतो. नंदिनी म्हणाली, मला का कधी दिसला नाहीस? राज म्हणाला, कारण तू रूममध्ये असताना मी शर्ट घालून येत होतो. राज हसत बोलला. नंदिनी म्हणाली, आई तुला नक्की काय बोलल्या? राज म्हणाला, नंदिनी काय माझ्यासोबत ABC खेळत बसली आहेस सकाळी सकाळी? मला आवरू दे माझं, मला लवकर जायचं आहे आज ऑफिसमध्ये, बॉसची मीटिंग आहे ना. नंदिनी म्हणाली, राज तुझ्या पाठीवर माझ्या नखांचे ओरबडे पडलेत. आईने नक्कीच हे बघितले असेल म्हणून त्या मला झोपू दे बोलत असेल. तुला आजचा दिवस शर्ट घालून नाही येता आलं का बाहेर? आई आता काय विचार करत असेल माझ्याबद्दल? आता मी कसे फेस करू त्यांना? नंदिनी केविलवाणा चेहरा करत बोलत होती. राजला तिचा चेहरा बघून हसू येत होते, पण आता जर हसला तर त्याचे काही खरे नव्हते, म्हणून त्याने त्याचे हसू आवरून घेतले. राज म्हणाला, नंदिनी असं काहीही नाही आहे, आईने नाही बघितली माझी पाठ. नंदिनी म्हणाली, तुला कसं माहिती नाही बघितली ते म्हणून? त्यांनी बघितली असेल तेव्हा तुझी तर त्यांच्याकडे पाठ असेल ना. तू अंघोळ केल्यावर बाहेर बोलत का बसला? सरळ रूममध्ये येऊन कपडे घालायचेस ना आधी. नंदिनी चिडून म्हणाली होती. राज म्हणाला, नंदिनी किती हायपर होत आहे एवढीशा गोष्टींसाठी. नाही बघितलं आईने, आणि बघितलं असेल तरी ठीक आहे ना, आईला तेवढं कळालं नसेल. नंदिनी म्हणाली, काय कळालं नसेल? राज म्हणाला, हेच की आपण नवरा बायको आहो आणि आपल्यात. नंदिनी म्हणाली, गप बस, तुला तर काही लाज शरम नाही आहे. देवा, आता मी कशी फेस करू आईंना? राज म्हणाला, म्हणून तुला बोलत होतो लवकर उठ म्हणून, पण तू माझं ऐकलंच नाहीस ना. नंदिनी म्हणाली, माझ्या लवकर उठायचं इथे कुठून आलं आता? हे सर्व फक्त तुझ्यामुळं झालेलं आहे, समजलं ना? तुला बाथरूममधून शर्ट घालून यायला काय झालं होतं? राज म्हणाला, मला काय माहिती तू रात्री मला मांजरीसारखं एवढं ओरबाडून ठेवशील म्हणून ते, नाहीतर मी बाथरूममधूनच शर्ट घालून आलो असतोच ना. राज मुश्किलपणे स्वरात तिचे खेचत बोलत होता. राज, नंदिनी रागात त्याच्याकडे पाहत म्हणाली. राज म्हणाला, अगं खरं तेच बोलत आहे ना, किती ओरबाडलंस मला रात्री तू, किती वेदना होत होत्या माहीत आहे का तुला? मला तर वाटते मागच्या जन्मात तू नक्की मांजर असेल. नंदिनी फक्त त्याच्याकडे पाहत होती. राज म्हणाला, काय झालं? नंदिनी म्हणाली, यावर माझ्याजवळ सोल्युशन आहे. आजच्या नंतर तू मला हात लावायचा नाही.
ना आपल्यात काही होईल, ना तुझ्या पाठीवर ते ओरखंडे पडतील आणि ना तुला वेदना होतील. राज म्हणाला, नंदिनी काय बोलत आहेस तू? मी तर मस्करी करत होतोस ना. मला कुठे वेदना होत आहे? आणि झाल्या तरी तुझ्या दिलेल्या अशा लाख वेदनाही माझ्यासाठी फुलांसारख्या आहेत. मी तर अशा कितीही वेदना सहन करू शकतो. राज लगेच सावरत सावरत बोलत होता. नंदिनी म्हणाले, आता ते मला सांगू नकोस. ती कपाटातून तिचा ड्रेस घालत बोलत होती. नाश्ता केल्यावर राज ऑफिससाठी निघाला. त्याला जाताना नंदिनीला गुड बाय किस द्यायचं होतं, पण ऑफकोर्स नंदिनी ही नंदिनीच होती. तिने त्याला जवळ यायचा चान्सच दिला नाही. तो तसाच बारीक तोंड करून निघून गेला. नंदिनीला बिचारीला मंगलाबाईला फेस करताना खूप लाज वाटत होती आणि तेवढ्यातच राजचाही राग येत होता. का रात्री नीट झोप न झाल्याने तिला कॉलेजला जावे वाटत नव्हते, पण घरी मंगलाबाईला फेस करणे तिला त्यापेक्षाही अवघड वाटत होते. म्हणून तिने कॉलेजला जायची तयारी केली. मंगलाबाई म्हणाली, नंदिनी कॉलेजला नको जाऊस आज. काल एवढे काम केले, थकली असशील ना? फोन करून सांग आज कॉलेजला येता येणार नाही म्हणून ते. त्यांचे ऐकून तर नंदिनीला अधिकच लाजल्यासारखेच झाले होते. नंदिनी म्हणाली, आई मी नाही थकले, एवढेही काही काम नाही केले मी काल. तुम्ही सागर उठला की फक्त एवढा त्यांचा फोन द्या त्याला. काल चुकून माझ्याजवळच राहिलेला होता. नंदिनी त्यांच्या हाती मोबाईल सोपवत लवकरच तिथून सटकण्याच्या तयारीत बोलत होती. मंगलाबाई म्हणाली, अगं पण नंदिनी, त्या बोलतच होत्या की. नंदिनी म्हणाली, मी निघते आई, मला कॉलेजमध्ये पोचायला वेळ होईल नाहीतर. नंदिनी मंगलाबाईचं काही न ऐकता निघून गेली. मंगलाबाई म्हणाली, ही नंदिनी पण ना. मंगलाबाई गालात हसत स्वतःशीच बोलत होत्या. राधेश्यामराव म्हणाले, तुला काय करायचं सुमित्रा, तो कोणताही मुलगा असो, नंदिनीने तर त्याला नाही म्हटलेच ना. सुमित्राबाई म्हणाली, अहो पण नंदिनीने नाही म्हटले म्हणून काय झालं? आपली विद्या आहे ना. मुलगा चांगला असेल, श्रीमंत असेल तर काय हरकत आहे गोष्ट पुढं न्यायला. राधेश्यामराव म्हणाले, तुझं डोकं फिरलं की काय सुमित्रा? विद्या अजून लहान आहे, तिचं तिला अजून सुधरत नाही आणि तू तिचं लग्न करायला निघालीस. राधेश्यामराव त्या आता तापलेच होते. सुमित्रा म्हणाली, लहान कुठं, 20वां चालू आहे तिला आता, आणि दिसायलाही तुमच्या नंदिनीपेक्षा कमी नाही आहे. मी तर म्हणते नंदिनीपेक्षाही सुंदर आहे माझी मुलगी. आणि लग्न झाल्यावर जबाबदारी अंगावर पडल्यावर मुलींना कळतं सर्व. त्याला एक वेळेस विद्याचा फोटो दाखवून तर पहा ना. राधेश्यामराव म्हणाले, मला तुझ्या डोक्याशी डोकं लावायचं नाही आहे सुमित्रा. आणि विद्याचं अमीरशी लग्न तर तू विसरूनच जा. तो नंदिनीशी लग्नाला तयार झाला होता कारण तो नंदिनीवर प्रेम करत होता. विद्याचं तसं काही नाही आहे. तसंही विद्या त्याच्यापेक्षा वयाने कितीतरी लहान आहे, अल्लड आहे. ही जोडी बनवणं कधी शक्य नाही आहे. पुन्हा माझ्यासमोर ही गोष्ट काढू नकोस, समजलं ना?
राधेश्यामराव तावात बोलून निघून गेले. सुमित्रा म्हणाली, असं कसं शक्य नाही? मी शक्य करणार ते. अमीरसारखा श्रीमंत आणि देखणा मुलगा माझ्या विद्याला शोभतोच. त्या अवदसा नंदनीला नाही. सुमित्रा मनातच बोलल्या आणि रूममध्ये निघून गेल्या. दुपारी नंदनीने राजला कॉल केला. राज म्हणाला, आता कशाला कॉल केलास तू? नंदनी म्हणाली, का मी माझ्या नवऱ्याला कॉल पण नाही करायचा का? राज म्हणाला, हाच नवरा सकाळी जेव्हा जवळ येत होता तेव्हा तर तू हाकलून लावत होतीस ना त्याला. नंदनी म्हणाली, तेव्हा नवऱ्याची चूक होतीच ना, मग त्याची शिक्षा त्याला द्यायलाच नको का? राज म्हणाला, मग बायकोच्या तर अशा किती चुका झाल्यात, मग नवऱ्यानेही बायकोला शिक्षा द्यायला हवी होतीच ना. नंदनी म्हणाली, मग बायकोनेही कधी नकार दिलाय शिक्षा द्यायला? नवरा बायकोला हवी ती शिक्षा देऊ शकतोस. नंदनी लाडात येत म्हणत होती. राज म्हणाला, पण नवरा शिक्षा द्यायला जातो तेव्हा बायको रागे भरत असते. नंदनी म्हणाले, मग नवऱ्याने बायकोचा राग घालवायला हवा ना. राज म्हणाला, पण बायको तर नवऱ्याला जवळही येऊ देत नाही ना, मग नवरा बायकोंचा राग कसा घालवणार? नंदनी म्हणाली, मग नवऱ्याने शिकून घ्यावे ना बायकोचा राग कसा घालवायचा ते म्हणून. राज म्हणाला, नंदनी काही काम नाही का तुला? एवढं लाडात येणं तुला सूट होत नाही. राज हसत बोलत होता. नंदनी म्हणाली, राज तू जराही रोमॅन्टिक नाही आहेस. किती छान संभाषण चालत होतं पण तू. राज म्हणाला, नंदनी मला नुसतंच मीटिंगमधून ब्रेक मिळालेला आहे. सरांना आणखीन फाईल दाखवायच्या आहेत. नंदनी म्हणाले, मग मी दाखवू नको असे बोलत होते का? राज म्हणाला, नंदनी बरं जाऊ दे, तू जेवलीस का? नंदनी म्हणाली, नाही, आताच लंच ब्रेक झालेला आहे. नंदनी गाल फुगतच म्हणाली. राज म्हणाला, तू कॉलेजला का गेलीस? तुला बोललो होतो ना आजचा दिवस सुट्टी घे म्हणून. नंदनी म्हणाली, तुझ्यामुळंच यावं लागलं, नाहीतर मी दिवसभर झोपले असते. राज म्हणाला, काय? नंदनी म्हणाली, काही नाही, तू जेवलास का? राज म्हणाला, नाही, आमचाही आत्ताच ब्रेक झालाय. नंदनी म्हणाली, बरं आधी जेवून घे, मी नंतर कॉल करेन. राज म्हणाला, तू पण जेवून घे आणि शक्य झाल्यास लवकर घरी जा. नंदनी म्हणाली, हो बाय. राज म्हणाला, हम्म. तिकडून त्याचा एवढाच रिप्लाय आणि दुसऱ्या सेकंडला फोन कट. साधं बाय पण बोलता येत नाही ना हिला. नंदनी फोनकडे पाहत पुटपुटली आणि लंच करायला स्टॉपरूममध्ये वळली. राजचे मामा म्हणाले, काय विचार केलास मग मंगलाबाई तू? अगं एवढं चांगलं स्थळ सोडून सापडणार नाही ना तुला. मला तर विचार पडतोय तुला एवढा विचार का करावा लागतोय? अगं माझं एक हो म्हण, राज तुझ्या शब्दाबाहेर आहे का? मंगलाबाई म्हणाली, मला राजचा विचार घ्यावाच लागेल ना आधी. दादा तो याला तयार होईल मला वाटत नाही ना.
त्याच्याशी कसं बोलावं तेच मला कळत नाही आहे. मंगलाबाई हाती फोटो घेत बोलत होत्या. राजचे मामा म्हणाले, अगं मंगला, तुझा मुलगा आहे तो, त्याला समजावणे तुझ्यासाठी काही अवघड नाही आहे. एवढं चांगलं स्थळ हातातून जाऊ देशील तर मग काय फायदा आहे? मला त्या लोकांचे फोनवर फोन येत आहे. मला त्या लोकांना काही ना काही सांगावे लागेलच ना. मंगलाबाई म्हणाले, मला कळतंय दादा, मी आजच्या आज राजजवळ विषय काढते. राजचे मामा म्हणाले, बरं काय करायचं ते लवकर कर. त्या दोघांना मला उत्तर द्यायचे आहे, हो किंवा नाही म्हणून. मंगलाबाई म्हणाले, तू काळजी करू नकोस दादा, राजला बोलून मी लगेच तुला कळवतेच. मंगलाबाईने थोडाफार बोलून फोन ठेवला होता. आता त्यांना राज घरी यायची वाट पाहायची होती. खरं तर या विषयांवर त्या स्वतः साशंक नव्हत्या, पण एवढं मोठं स्थळ हातातून जाऊ देणंही त्यांना परवडतच नव्हतं. म्हणून काहीही करून त्यांना या विषयावर राजशी बोलायचंच होतं. राज म्हणाला, काय बोलतेस आई, तुला कळलं तरी आहे का तू काय बोलत आहेस ते म्हणून? पूनमचं लग्न, लहान आहे ती अजून, तिचं शिक्षणही कंप्लीट झालेलं नाही आहे. तू असा विचार करू कसा शकतेस ग? मंगलाबाई जेवण झाल्यावर राजच्या रूममध्ये येऊन त्याला पूनमच्या लग्नासाठी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत होत्या. मंगलाबाई म्हणाले, काय चुकीचं आहे त्यात? 18 वर्ष पूर्ण होऊन गेलं ना तिचं. स्थळ पण खूप चांगलं आहे राज. एवढंच चांगलं स्थळ स्वतःहून चालत आलंय आपल्या दारात. अशा स्थळांना धुडकावून लावायचं नसतं बाळा. राज म्हणाला, धुडकावून लावायचा प्रश्न येत नाही आई. पूनम खूप लहान आहे, तिचं लग्नाचं हे वय नाही आहे. मग तिचं लग्न करण्याचा प्रश्न कुठून येतो? मंगलाबाई म्हणाले, तुलाच असं वाटतं राज. प्रत्येक भावाला आपली बहीण कितीही मोठी झाली तरी लहानच वाटते. कधी ना कधी तिचं लग्न करायचंच आहे ना. मग आता केलं तर काय फरक पडतो? असं स्थळ पुन्हा आपल्याला भेटणार नाही आहे. खूप मोठ्या घरातील स्थळ आहे, मुलगाही चांगला आहे, त्याचा स्वतःचा बिझनेस आहे, आणखीन काय हवे? मंगलाबाई खूप जीव तोडून त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होत्या. राज म्हणाला, बरं बघू, मी तुला विचार करून सांगतो. मंगलाबाई म्हणाले, बरं कर विचार, एकदा पाहुण्यांचा कार्यक्रम आटोपला की तुझ्याही लक्षातच येईल. राज म्हणाला, आई मी फक्त विचार करतो बोलत आहे. मंगलाबाई म्हणाले, मग कर विचार, तू हो बोलल्यावरच पुढची बोलणी होईल. नंदनी किचन आवरत होती तेव्हाच पूनम तिच्या जवळ आली. पूनम म्हणाली, वहिनी. पूनम किचनमध्ये येत होती. नंदनी म्हणाली, पूनम काय झालं? काही पाहिजे होतं का तुला? नंदनी ती अशी अचानक किचनमध्ये आल्याने गोंधळून गेली. पूनम म्हणाली, वहिनी मला आता लग्न नाही करायचं. दादाला आणि आईला सांग ना तू, अजून माझं शिक्षण राहिलं आहे. पूनम रडायला येत बोलत होती. नंदनी म्हणाली, तुझं लग्न? पूनम काय बोलत आहेस तू?
नंदनी तिच्या बोलण्याने पूर्ण गोंधळून गेली होती. पूनम म्हणाली, वहिनी मला दादाला त्याच्या बर्थडेचं गिफ्ट द्यायचं होतं म्हणून मी तुझ्या रूममध्ये गेले होते तेव्हा. तिने राज आणि मंगलाबाईंचं ऐकलेलं पूर्ण बोलणं नंदनीला सांगितलं. नंदनी म्हणाली, काय राज असा कसा विचार करू शकतोस? तू काळजी करू नकोस पूनम, कोणीही तुला आताच काय कधीच लग्नाला फोर्स करणार नाही आणि तुझ्या मर्जीशिवाय तुला कोणतेच पाहुणेही बघायला येणार नाहीत. नंदनी पूनमच्या गालाला हात लावून बोलत होती. पूनम म्हणाले, खरंच ना वहिनी? नंदनी म्हणाली, हो खरंच. आणि पूनम, कोणत्याही परिस्थितीला असं घाबरायचं नसतं बाळा. तुला लग्न नाही करायचं तर तू ते सरळ तुझ्या दादाला सांगायला हवं ना. तुझा दादा तुझ्या मर्जीशिवाय लग्न थोडी ना लावून देणार आहे. पूनम म्हणाली, मला माहीत आहे तो नाही लावणार, पण मला त्याने आईला विचार करून सांगतो म्हटल्यावर काय करावं ते कळलंच नाही आणि मी सरळ तुझ्याजवळ आले. नंदनी म्हणाली, बरं ठीक आहे, आता तू जा आणि निवांत झोप, काळजी करू नकोस, आताच तुझं नाही लग्न होणार कोणी. पूनम म्हणाली, नक्की ना वहिनी? नंदनी म्हणाली, पूनम मी बोलले ना, माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या मर्जीशिवाय आताच काय कधीच तुझं लग्न होणार नाही. पूनमला समजावून तिने तिला झोपायला पाठवलं. थोड्या वेळाने किचन आवरून नंदनीही रूममध्ये आली. राज बेडवर बसून फाईल चाळत होता. नंदनी त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. राजने एक नजर तिच्याकडे पाहिले आणि पुन्हा फाईलमध्ये पाहू लागला. नंदनी म्हणाली, राज मला तुझ्याशी बोलायचं आहे. राज म्हणाला, हा बोल ना मग, काय बोलायचं तुला? राज फाईल पाहत म्हणत होता. नंदनी म्हणाली, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. नंदनी महत्त्वाचं शब्दांवर जोर देत म्हणाले. राज म्हणाला, बोल ना नंदनी, मी ऐकतोच. राजचं लक्ष अजूनही फाईलकडेच होतं. नंदनीने त्याच्या हातातली फाईल घेतली आणि बाजूला बेडवर ठेवली. राज म्हणाला, नंदनी काय आहे हे? नंदनी म्हणाली, आधी माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. राज म्हणाला, कोणता प्रश्न? नंदनी म्हणाले, तू पूनमचं लग्न करतोस? राज म्हणाला, कोण बोललं तुला? राज पुन्हा ती फाईल हातात घेत म्हणाला. नंदनी म्हणाली, पूनम तुझ्या बड्डेचं गिफ्ट द्यायला रूममध्ये आली होती तेव्हा तिने ऐकलं तुझं आणि आईचं तिच्या लग्नाविषयीचं बोलणं. नंदनी परत त्याच्या हातातून फाईल काढत म्हणाली. राज म्हणाला, काय? नंदनी म्हणाली, हो, तू असा कसा तिच्या लग्नाचा विचार करू शकतोस राज? ती लहान आहे, ती एज्युकेशनही पूर्ण झालं नाही तिचं, आणि तू तिच्या लग्नाचा विचार करतोय आहेस. राज म्हणाला, नंदनी मी फक्त आईला विचार करतो बोललो होतो, होकार नाही दिला. राज परत तिच्या हातातून फाईल घेत बोलत होता. नंदनी म्हणाली, पण विचारही का करायचा राज, जेव्हा आपल्याला तिचं लग्न करायचं नाहीच आहे. नंदनी पुन्हा त्याच्या हातातून फाईल घेत म्हणाली.
राज म्हणाला, विचार करतोय याचा अर्थ मी तिचं लग्न करणार आहे असं नाही ना होत नंदिनी. राज वैतागून परत तिच्या हातातली फाईल घेत बोलत होता. नंदिनी म्हणाली, अच्छा मग मी या स्थळांचा विचार करतो याचा काय अर्थ होतो मलाही सांग ना जरा. नंदिनी पुन्हा त्याच्या हातातून फाईल घेत राजने आत्ता फाईल सकट तिच्या हाताला धरून तिला जवळ ओढले तशी ती त्याच्या मांडीवर पडली. नंदिनी म्हणाली, राज. राज म्हणाला, याचा अर्थ मी तिचं लग्न करणार नाही आहे असा होतो. राज तिच्या केसांच्या बटांना कानामागे सारत बोलत होता. त्याच्या त्या हळुवार स्पर्शाने तिच्या अंगावर शहारा येत होता. नंदिनी म्हणाली, मग आईला विचार करतो का बोलत होतास? नंदिनी स्वतःला सावरत बोलत होती. तिच्या आवाजाचीही लय बरीच कमी झाली होती. राज म्हणाला, कारण आई जोपर्यंत मी हो बोलत नाही तोपर्यंत मला तिच्या लग्नासाठी समजावत राहिली असती. राज तिच्या हातातील फाईल बाजूला करत बोलत होता. आता ती त्याच्या मुठीत पूर्णपणे बंदिस्त होती. नंदिनी म्हणाली, मग हे तू मला दूर राहूनही सांगू शकला असतास ना? असं ओढून मांडीवर बसून कोण सांगतं राज? नंदिनी लटक्या रागात त्याच्यापासून दूर व्हायचा प्रयत्न करत होती. राज म्हणाला, तुला वाटलं मी फक्त हे सांगण्यासाठी तुला जवळ घेतलं का? तो तिच्या गळ्यांवर त्याचा ओलसर मऊ ओठांचा स्पर्श करत पुटपुटला. राज, ती असंच अस्पष्ट आवाजात पुटपुटली. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर काटे येत होते. त्याच्या टोचणाऱ्या दाढी मिशींनी तिचा रोम रोम उत्तेजित होत होता. पुन्हा एकदा त्याच्या स्पर्शात मिसळून जाण्यासाठी तिचे तन मन अधीर होत होते. श्वासांची गती तर केव्हाचीच वाढलेली होती. त्याची कॉलर दोन्ही हातांनी तिने घट्ट पकडलेली होती. तिने डोळे मिटून घेतले. जणू तिने पूर्णपणे स्वतःला त्याच्या स्वाधीन केलेले होते. त्याने तसेच हळूवार तिला बेडवर पाडून रूममधील लाईट ऑफ केली आणि परत तिच्यावर आला. पुन्हा त्या बेधुंद रात्रीच्या बेधुंद प्रवासात दोन प्रेमवेडे जीव एक होत होते. तिचे गोड हुंकार आणि बांगड्यांची किनकिन पूर्ण रात्रभर गुंजत होती. सकाळी नंदिनी बाथरूममध्ये जाऊन रूममध्ये आली. राज बेडवर पालथा झोपलेला होता. त्याच्या पाठीवर केलेले तिचे नक्षीकाम पाहून तिचे गोरे गाल क्षणात टवटवीत गुलाबी झाले होते. तिला त्याला उठवायचे नव्हते, पण त्याला उठवणे तिला परवडणारे नव्हते. म्हणून तिने आधी आरशाजवळ जाऊन आवाज न करता तिचं आवरलं आणि दरवाजाजवळ उभी राहून राजला उठवण्यासाठी आवाज दिला व देवपूजा करायला निघून गेली. आज सागरला कोणता देव पावला होता देव जाणे, पण तो आज सर्वांच्या लवकर उठून अंघोळ करून नाश्त्याची वाट पाहत डायनिंग टेबलवर बसला होता.
राज वास लावतच नाश्ता करायला आला, पण सागरला डायनिंग टेबलवर पाहून तो जागीच खिळून राहिला. राज म्हणाला, आई मी स्वप्न तर नाही पाहत आहे ना? मला राज एवढ्या सकाळी डायनिंग टेबलवर चक्क सागर दिसतोय. तो जागीच उभा राहून बोलत होता. तशी पूनम ओठ दाबून हसू लागली. सागर म्हणाला, दादाश्री, मी खरंच डायनिंग टेबलवर आहे. राज म्हणाला, अच्छा, आज कसा काय देव पावला तुला? तसा तर सूर्य डोक्यावर येऊनही निघून जातो, तरी तू उठत नाहीस. राज डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसत बोलत होता. राज म्हणाला, ते मी ठरवलं आहे की मी सकाळी लवकर उठून व्यायाम करेल आणि अभ्यासाला बसेल. तूच म्हणत होतास ना सकाळचा अभ्यास लवकर लक्षात राहतो म्हणून ते. पूनम म्हणाली, आतापर्यंत तर हे दादाने तुला हजार वेळा सांगितलं आहे, मग त्याची ही अमृतवाणी आताच कशी काय आचरणात आणलीस तू? सागर म्हणाला, तुला काय म्हणायचं पुणे, मी सकाळी तुझ्या आधी उठलो हे पचत नाही का तुला? पूनम म्हणाली, माझं काय जातं, तू लवकर उठला नाही उठला तरी मला काय करायचं? सागर म्हणाला, नाही ना, मग गप्प बस. राज म्हणाला, सागर आवाज. राज आवाजच चळवत होता. सागर म्हणाला, ही बघ ना. नंदिनीने राज आणि सागर दोघांच्याही समोर नाश्त्यांची प्लेट आणून ठेवल्या होत्या. राज नाश्ता करू लागला. नंदिनी म्हणाली. सागर नंदिनीकडे पाहत तिला डोळ्यांनी आजव करत होता. तशी नंदिनी म्हणाली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.